सत्तर हजार कोटींचा समझोता तुम्हाला छोटा वाटतो का? महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा आहे आणि आम्हाला असं वाटत होतं की तुम्ही लोकांसाठी लढताय. अशोक चव्हाणांवरती तुम्ही ते अ, असे अ, आदर्शमधले आरोप झाले, त्यांना आता राज्यसभेची म्हणजे दोन फडणवीसांचा ट्विट आठवतं जेव्हा भाजप अ, काँग्रेसकडून अशोक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केली होती, काँग्रेस आज एक्सपोज झालं आहे कारण आदर्श घोटाळ्याचा. आत्ता पण ते पुन्हा अ, त्याच्यामध्ये तुमचा व्हाईट पेपर जे काढलं केंद्राकडून त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख होता. नंतर लगेच ते इकडे आले, लगेच इत- राज्यसभा दिली. एवढी तर एवढी तत्परता तुम्ही पक्षासाठी एवढं काम करताय, राज्यसभा तुम्हाला मिळायला पाहिजे होती, पण राज्यसभा मिळते अशोक चव्हाणांना जे तिथे घोटाळा करून उ- आले आहेत आणि त्याचे आरोप तुम्हीच केले आहेत. हे किती म्हणजे काय विसंगती आहे आणि कोणाच ल- लोकांच्या डोळ्यात तर अक्षरशः धुळफेक चालू आहे. म्हणजे हेच छगन भुजबळांचे अनेक बाकी प- शिवसेनेच्या पण अनेक नेत्यांवर तुम्हीच आरोप केले होते. तुम्ही म्हणताय की तेव्हा होते, अ, त्यांच्याकडे कचरा होता, पण ते आरोप तुम्हीच केले. प्रताप सरनाईक यांच्याकडे केलेत, भावना गवळींवरती केलेत, त्यांच्या संस्थेवर ईडीच्या धाडी पडल्या. आता आम्ही दोन वर्षापासून ऐकतच नाही आहोत की ईडीने काही धाड मारली आहे किंवा ते स्वतःच ईडीच्या कार्यालयात गेलेत. कॅमेरा तर सगळ्यांचे असतात पण कोणीच जात नाही. मग हर्षवर्धन पाटलांचं ते स्टेटमेंट आठवतं जे ते जेव्हा म्हणाले होते की तिथे गेल्यानंतर छान झोप लागते, तर बहुधा तुमच्यामुळे त्यांना छान झोप प्राप्त झाली असावी, बरोबर?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.